हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. तर पियाचं चाललंय कपडे धुयाचं काम. त्या का कपडे धुतीया पिऊ. शिवन्या तिला आहे ना हाताखाली देऊ लागती. बघा कपडे धुवायला कट्टा केलेला एक नंबर हिथं नादखोळा. आणि मी हिंडती हो का भावा बहिणींना.
ती मांजर लय भीती तुला मम्मी.
हो का
मम्मी आव. अय मम्मी, तुला चुकती मग पांढरे मांजर लय भीती.
हो हम्म. हा
अचित्ता बसलेली बर का, तू आली की लगेच तिकडे पळून गेली.
गेले ना.
हा
तर हो का जुन्या बांगल्यात लय पाणी साठलंय भावा बहिणींनो पावसामुळं. काय इचू काट्याचं लय भ्या वाटतंय त्याच्यात जायचं इचू काट्यामुळं. आणि हो का कळ्या कसल्या झाल्यात जास्मिन मोगऱ्याच्या. ही जास्मिन मोगरा आहे बर का. वेल कसा झालाय वेल बघा त्याचा जास्मिन मोगऱ्याचा. तर चला अय बाळा त्या बसली का बसली? चला बायडा आत्या कुंड हिंडून घेऊ जरा.
चला.
मी तर फिरत नाही बर का भावा बहिणीनं, पण चला आज फिरायलाच जाते जरा.
या या घेऊन बा बहीण.
बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की बायडा आत्याचं घर दाखवा पूनम ताई, बायडा आत्याचं घर दाखवा. चला आज दाखवतीच बाय भावा बहिणीनं तुम्हाला मी बायडा आत्याचं घर.
मग जावा ना.
हा हो का हे आपलं घर आहे आणि बायडा आत्याचं बी घर दाखवते तुम्हाला.
या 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 या.
चहा करते बायडा आत्या तुम्हाला सगळ्यांना. बघा परपंच बायडा आत्याचा. ए आवाज बांध.
अगं नवीन आली तू.
मला बघून भुकाय लागला वळखाना मला. बघा ह्यो बायडा आत्याचा परपंच. कोंबड्या कुकड्या शेरड करड ही तिचं घर आहे. चहा कराय उठली का काय?
मग काय करू?
नको करू, पिलोय आम्ही चहा.
साखर दिला मला.
हा
तुला साखर दिला भावा बहिणी.
हो का ही तिच्या कोंबड्याच्या जाळ्या, परत तिथं शेळ्या, हे तिचा परपंच. हे काय इथं ही बायडा आत्याचं घर आहे भावा बहिणीला. हा
तर घ्या तो आणि कर तिकडे तू.
बघा पिल्ल जलामलंय आता बाळातीन झाली ती. सोड सोड खाली सोड.
हा.
हे काय, ह्यो तिचा परपंच आहे, एकटा जीवन सदाशिव. आता रोज मायाकडे येते बसायला तेव्हा तुम्हाला दिसती. ही तर आपलं घर, त्यो का ती दिसतंय का? ते आपलं घर आणि हिथं बायडा आत्याचं घर. आपल्या घराचं आणि बायडा आत्याचं किती अंतर आहे तुम्हाला दाखवते.
बा बहीण माझ्या गिन्यान गेल्यावर जर माझं आज घर उघडं होतं, माझ्या पूनमताईने सांभाळलं.
मग पूनम ताई कुठं लढाई जाते वे तेव्हा? हा
मग काय तर
पूनम ताई लढाई नाही जात कुठं. बरं चल तिकडं, चल ना तिकडं.
हा
तर आम्ही डोंगरात राहतो भाऊ बहिणींनो, आम्ही डोंगरातली
कुणी
बघ डोंगर आहे इकडं.
गोरी गोरी पान माणसं. होय बायडा ते
हा काय जाण्याचं काय नाहीचं काय नाहीचं बा बहिणींनो.
गोरी गोरी पांढरी पांढरी शिपट नातखोळा.
हा
चल तिकडं,
हेच आहे ना कोंबडी बसली त्या कोंबडी.
चल ए चल. तर हो का हे आमचं लोकेशन आहे. हो का इथून आपलं घर आहे, इथं आपलं घर आहे आणि इथून बायडा ते इथे तिथं बसायला उठायला आहे का? दिसतंय का आपलं घर? लांब मागच्या कॅमेऱ्याने दाखवते वाटलं तर तुम्हाला. दिसलं का? ह्या साईडला आपण राहतो. घर आहे ती मसलं आहे आमच्याकडे भाऊ बहिणींना. हो का सारे घरच आहे ते
बा बहिणींनो आम्ही एक मिरची राखली करून करायची घर उघड्या तरी आम्ही देतो आणि एक मिरची सांभाळतो.
आहे का?
किल्ल्या कुलप सारे आमची एक मिरची जवळ येतं.
हम्म जीव आहे जीव.
हेच काम चालू एक मिरची.
हो का सारे घरच आहे ते.
अगं आज हरणाचं पाहिजे हरणाच्या टोल.
हा हरण होती वय.
हा.
आम्ही हरणात डोंगरात राहतो या.
हरण कसले असतात?
हा हरण तुला माहित नाही का?
हरण
हरण तू पुस्तकात बघितलं नाही का काय?
नाही,
शिवण्याने हरण बघितलं नाही म्हणते पुस्तकात.
मलाच नाही माहित कसले असतात हरण.
अपूर्वा झाडून काढते तो का. आज हिंड फिरीवाणी मी हिंडणार आहे. हे चल ग.
मी पण तुझ्या माग.
आणि शिवण्या माझ्या माग. ह्योच लय आमच्या इथं चढ उतार जास्त असल्यामुळे ह्योच लय एम होतो आमचा चालण्याचा. तरी मी हिंडत नाही कुठं. बाबा आली बाय दादा, आता दादाच्या आईच्या घरी जाऊ पाहुणचार करायला. चला नाही तिने पाहुणचार केल्या मग बघते तिच्याकडे कस काय येते.
आणि मग कुणाच्या मग तिच्या आतूच्या घरी झालं मग
हम्म मग जाते का तिकडे डोंगराला?
हे काय कोणते बी
हा यार तर्रा ही येईल ना आता बायडा, आता येईल ना इकडं बसायला. रस्ताच आहे फक्त मध्ये हो का. ह्यो रस्ता आहे ना, ह्यो ह्यो रस्ता आहे, रस्ता ह्यो रस्ताच मध्ये आहे तिच्या आणि माझ्या घराच्या. आ, तुमची पूनम ताई इकडं आणि ती इकडं येत असती बसायला उठायला. आज अपूर्वाने माझा मेकअप केलाय भाऊ बहिणीने, कसा वाटतोय? नाही बाया वारं सुटलंय काय चुलांगण पेटावती.
पेटवायचं ना.
नको बाय, भर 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 वार व्हायना ना, काय व्हायना स्वयंपाक.
काय नाही होत.
वार नसल्यावर वेगळं आहे. भाऊ बहिणीनं म्हणती वाऱ्यात चूल पेटवून बस कुदत. झालं पुरीने आवारली बघा काम. मोटर बंद कर ग पोरे.
ए थांबे
ए गप्प आहे.
थांब, भरायचं.
सकाळचं बी तास दोन तास, संध्याकाळचं बी तास दोन तास. अरे वा काय तर मग
भांडे केले काय जरा समजून घेत जाय जरा.
मग अजून चार तास ठेवते का चालू? दोन तास झालं ना अजून चालू आहे. भरून ठेवायचं आधी एकदाच आणि मग जायचं घेऊन.
करू का बंद?
थांब थांब तिला भरू दे, बादली काय भरायची. बाहेरची लाईट ही लाव की हा पूर्वा.
ते
शिवन्या बाहेरची लाईट लाव जा,
मांजर.
मोठा लाईट लाव मोठा बघ. मांजर कसं लोळतय.
त्याला मज्जा वाटते. भरायचं ना तिला पाणी.
ती टप ही ठेवू इकडं, तिथं नीटनाटक पालता ही घालून ठेव तिथं टप. आले दादाचे
झालं का बाया माझं सरपंच.
घे तेवढं भरून मग करते बंद. तुला लय तोंड वाजवावं लागतं बघ. चला भाऊ बहिणीनं, हो का आता संध्याकाळचं वातावरण झालंय, बायडा आत्या बी येईल आता बसायला. आणि दादाच्या आईकडे जावं म्हणती, ती पाणी भरती. हा नको बाई, लय वारं सुटलंय.
कालच्या कालच्या चपात्या.
वाऱ्याच वाऱ्याने होत नाही भाऊ बहिणीनं. मग अंधार पडतो, मग अंधाराचं काय होतं, लाईट लाईट किडकं येतात. ए मोटर बंद कर. लाईट किडकं येतात. वारं नसल्यावर मग लय भारी स्वयंपाक होतो. वारं नसल्यावर चुलीवर नादच खुळा स्वयंपाक. शिवण्याने लावल्या लाईटी, दिवस मावळायला लागला ना आता. तर अपूर्वाने हेअरस्टाईल कशी केली भाऊ बहिणीनं नक्की सांगा. तर आज मी आहे ना बरंच व्हिडिओ बनवलं हेअरस्टाईल. शिवण्या बसली तेव्हा का तिथं आहे का आमची अपूर्वा राणी.
हाय.
गाणं म्हणत होती मगाशी, पण काय झालं काय ना तिचं गाणंच राहिलं म्हणा.
काय दिसत कमरावर खांदा.
एकच नंबर. चल की पाहुणचार करायला निघाली मी, तू तर इकडंच आहेस.
चल ना मग, थांब. चल चल
हा बघू दे मला पाहुणचार तुझा, काय करती, कुठं बशिवते मला कुठं नाही.
आम्ही पण यावं काय?
चला की दा हे नको तिने सांच <laughs> दार फिर लावायला दादाच्या आईच्या घरी.
चला ना बाई.
आता आमच्याकडे चांगलं फटाकलंय भाऊ बहिणीनं, पाऊस पाणी उघडलाय. हे काय पाऊस पाणी उघडलाय, डोंगूर दिसतंय का? गरे बायडा त्या तिला इकडे बोलावते बसाय बायडा त्याला. हो का लय घर आहेत आमच्या इकडे. हो का दिसतंय का? हो का मेंढर कोकर दिसाना तुम्हाला दाखवा येईना भाऊ बहिणीनं मला ते सेल्फीच्या कॅमेराने झुम व्हायना.
धर.
बघा पाहून चार.
मग आता काय
हा नाद नाही करायचा.
मी तेवढी बादली आणते, मग चहा ठेव.
बघा पाहुणी घरात बसून माणसं काम करतात बघा मग असं आहे. हा
देवखोळ्याला हाका मार,
आणि देवकुळ्याला काय हाका मारून करू मी बघ आता.
मग तेवढीच बडबड.
हा बडबड जागा बादली घेऊन या, नको टनटन वाजवायला हो तोंड. आली हो का दादाच्या आईच्या घरी भाऊ बहिणीनं. इथं दादाची आई राहती, इथं आपलं समोर घर आहे आणि दादाची आई आपल्या घराच्या पाठीमागे जे घर होतं तिथं राहते दादाची आई. ओ मॅडम आले बघा, पाण्याची बाटली सकट आली.
आम्हाला माहित असत लगेच इकडे आली की पाणी
पाण्याची बाटलीचं आमंत्रण,
बघा
चला आपण खेळू.
त्यामुळे आधीच एक्स्ट्रा आणली. आज चांगली दिसते जरा, ग्लो केला.
रोज रोज कशी दिसते, रोज कशी दिसते.
सांग
दार लावलं काय पुरीनं? दार नका लावू तिने सांच.
नाही ग, मला जायचंय परत स्वयंपाकाला.
स्वयंपाकाला जायचं म्हणते पिया.
गवत किती उगून आलंय आहे ना. चल
हिरवळ पसरली सगळीकडे, जिकडे तिकडे हिरवळ पसरली आहे.
ठेव
<laughs>
हिरव हिरवगार झालं हो हिरवगार. काय नको चहा नको करू, काय नको, चहा पिली मी.
ये आपण खेळू.
बस इथं पाणी भरलंय तिने आता. सकाळची पाणी भरती, संध्याकाळची पाणी भरती, दुपारची मोटर चालू केली पाणी भरती. काय करते एवढं पाणी भरून बया? ते काय देव जाण ग बया.
बाया आपल्याला आखी टाकी लागती, ते त्यांच्या ते बादल्या बादल्या आहेत नुसत्या.
बघ
<laughs>
मावळण भाषा
मग बॅलर
अग अग मावळण भाच्या एकाच्या, पण ती पाणी कशामुळे एवढं लागतंय हे माहित आहे का तुला?
एकाच्या मावळण भाषा एकाच्या. मग
हा,
हा ती पण आहे.
टॉयलेट बाथरूम असल्यावर पाणी जास्त लागतं भाऊ बहिणीनं, सांगा जरा कुणीतरी.
अजून आंघोळीचं बाथरूम असल्यावर बादा बादा पाणी.
हा चला भाऊ बहिणीनं, बसली आता दादाच्या आईच्या घरी आली पाहुणचार करायला. नाही पाहुणचार केलं का नाही तिची लुगडीच घेऊन जाते सगळी. हा
अग बाई जाय ना, मला कटाळा आला.
काय झालं आता?
नेसायचं नाही ते सुद्धा.
इथं नवला कवलन का
न्यासायचं नाही द्यायचं बर.
मम्मी हो, आम्हाला आता हो का असले टप दोन लागतात आंघोळीला.
हा हम्म बर.
आणि ना अं, मांडवगणला होतो तेव्हा आहे ना एवढे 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 अर्ध्याच बादलीत आंघोळ करायचो.
हा म्हणूनच वापरल्या होत्या ढीगभर डोक्यात.
मम्मी त्या आपू दीदी
जादा घेतलं
आ वा होत्या म्हणून तब्येत सुध कमी झाल्या होत्या, आता परत तब्येत सुधारल्या तर वा गेल्यामुळं.
मग काढू आणू का वा अजून?
नको ग बाया, यायला लागलं होतं मला त्या वाणी.
हो का अशी अशी करत बसायची तू.
हा मला तर लई याड लागायचं बाई, ह्या पुरी हॉस्टेलवरनं येऊन गेले की हॉस्टेल
<laughs>
दुसरीकडे जायची
आणला असेल काय मटण चटण डल्या डोल्या
मला
उभा करत होते तर नको
खायला,
नाही ते गावात नव्हती गेली.
म्हण.
कधी
काहीतरी कालवणाला फिरवणाला आणला असेल.
हा चल तू फेक, तू फेक हिजा का अगं हिजा का फेक
हम्म.
चला मग भाऊ बहिणीनं, आली दादाच्या आईच्या घरी बसली इथं.
घे.
पुरी बी आल्या त्या माझ्या माग शिपूट धरून. आणि गावाकडचं हे काय आमचं. तर चला त्यांना लागल्या खेळायला.
काय ग बघ ना.
काय आणलं काय ना मागून?
कशाचं खेळाय शिवनी मा येड
आंबे आणले.
हा आंबे आणले, वासवा यायला लागला आंब्याचा.
काय आणले?
चल आपण दोघी
आंबे
काय?
कशी?
कसे कशाचे भुशे आणले ताई मग दिले ताई खागप गुणानं.
आंबा होय.
कसे दिले?
चल चल ना.
कसे?
पाण्याला प्यायला.
आणते ना.
अगं.